भिवंडी तालुक्यातील काल्हेर गावचे सुपुत्र व भिवंडीचे माजी आमदार योगेश रमेश पाटील यांचा वाढदिवस काल्हेर येथे फटाक्यांच्या आतिषबाजीत केक कापून उत्साही वातावरणात साजरा करण्यात आला. यावेळी वाढदिवसाच्या शुभेच्छा देताना ग्रामीण व शहरी भागातील राजकीय पदाधिकारी, उद्योगपती, समाजसेवक, मित्रमंडळी तसेच काल्हेर ग्रामपंचायतीचे आजी माजी सरपंच, उपसरपंच व सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होऊन माजी आमदार योगेश रमेश पाटील यांना शाल व पुष्पगुच्छ देऊन वाढदिवसाच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा दिले.
आपण पण तुम्हाला निवडून आणूच. आता तुम्हाला आम्हाला विधानसभेवर पाठवायचंच आहे, कारण तुमच्यासारखी या काल्हेर गावात ग्रामीणमध्ये कुठली व्यक्ती नाही. आणि मी तुम्हाला शुभेच्छा देतो मामा म्हणून, आणि तुम्ही नक्कीच प्रयत्न करा, तुमच्या पाठीशी आम्ही उभे आहोत.
आज आमचे मित्र माजी आमदार सन्माननीय योगेशजी पाटील साहेब यांचा आज 52वा वाढदिवस 26 जून 2024 रोजी आज आमचे सर्व मित्रमंडळी, त्यांच्या आप्तेष्ट मंडळी या सर्वांच्या समोर आज 52वा वाढदिवस हा साजरा झालेला आहे. मी संपूर्ण तालुक्याच्या वतीने शिवसेनेचा उपतालुका प्रमुख या नात्याने त्यांना येणाऱ्या ज्या राजकीय वाटचालीस मनापासून वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देतो. त्यांना राजकीय वाटचालीस पूर्णपणे यश प्राप्ती हो ही ईश्वरचरणी प्रार्थना करतोय.